नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
अमरावती जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांच्या कारवर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला. ही घटना अमरावती दर्यापूर रस्त्यावर घडली. पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना नेते गोपाल अरबट अमरावतीतून काम आटोपून दर्यापूरकडे जात होते. चांगापूर जवळ एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ त्यांच्याजवळ थांबली. त्यातून उतरलेल्या 3 ते 4 जणांनी अरबट यांची कार अडवून त्यांच्याशी शिवीगाळ केली. अरबट यांना हे लोक मद्यधुंद असल्याचे वाटले म्हणून त्यांनी गाडी पुढे नेली. मात्र पुढे त्याच स्कॉर्पिओला पुन्हा रस्त्याच्या कडेला उभी पाहिली आणि त्यासमोर 3 ते 4 लोक उभे दिसले. आरोपींनी हाताने थांबण्याचे इशारे केले, पण अरबट यांनी त्यांच्या हातात पिस्तूल पाहताच गोळीबाराचा आवाज झाला, ज्यामुळे त्यांच्या गाडीची काच फुटून खाली पडली. घाबरून त्यांनी गाडी भरधाव वेगाने चालवत दर्यापूरकडे जाण्यास सुरुवात केली आणि पोलिसांना तत्काळ कळवले.
काय नेमका गोळीबार प्रकार होता, तपास कुठपर्यंत आला?
वलगाव पोलिसांच्या हद्दीमध्ये गोपाल श्रीधरराव अरबट हे राहणारे दर्यापूरचे आहेत, शिवसेना जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या गाडीवर रात्री अज्ञात इसमांनी फायरिंग केली अशी एक इन्फॉर्मेशन त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याच्यावरून आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि ह्या घटनेचा संपूर्ण तपास अमरावती शहर पोलीसचे सर्व ब्रँचेस आणि वलगाव पोलीस स्टेशन सध्या करत आहे. तर ह्यामध्ये त्यांनी काही माहिती दिलेली आहे, त्यांच्या अंतर्गत वादावरून हा प्रकार झाला असावा असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये सखोल तपास सध्या पोलीस करत आहे.
सर, कोणाची कोण संशयित त्यांना?
त्यांचे जे पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचा वैयक्तिक काही वाद आहे असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. तर त्यानुसार आता तपास पोलीस करत आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.